हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे गुरुपौर्णिमे विशेष अगदी खास असा व्हिडिओ. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, तुम्ही समोर बघू शकत असाल औदुंबराचं झाड आहे आणि गुरुपौर्णिमा म्हणजे साक्षात दत्तगुरू यांना प्रसन्न करण्याचा दिवस असतो किंवा त्यांना गुरु करण्याचा दिवस असतो. तर मैत्रिणींनो, औदुंबराच्या झाडात साक्षात दत्त महाराज राहतात असं मानलं जातं. त्यामुळे मी घरात औदुंबराचं झाड लावलेलं आहे. गॅलरीत छोटंसं झाड आहे, मला त्याची पूजा करता यावी, त्याची प्रदक्षिणा करता यावी यासाठी. तर मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा विशेष तुम्हाला जसं की मी आधीच सांगितलं होतं की तुम्हाला औदुंबराच्या झाडाला तुम्हाला जितक्या शक्का शक्य आहेत अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ जितक्या प्रदक्षिणा तुम्हाला करता येतील तितक्या प्रदक्षिणा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. त्या प्रदक्षिणा करण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. ही सेवा अगदी साधी सोपी सिंपल आहे. तुमच्या घराच्या जवळपास जर तुम्हाला कुठे औदुंबराचं झाड असेल, जर नसेल तर जिथे असेल तिथे जाऊन तुम्ही ही सेवा करू शकताय. तुमच्या घराजवळ जर स्वामी मठ असेल तर अवश्य तुम्हाला तिथे औदुंबराचं झाड मिळून जाईल. तर मैत्रिणींनो, अगदी साधी सोपी आणि सिंपल पूजा आहे, काही खूप काही लागतं असं नाही आहे. तर मैत्रिणींनो, माझ्याकडे जे औदुंबराचं झाड आहे त्याला मी रोज सकाळी पवित्र जल अर्पण करून घेते. म्हणजे आपल्याकडे जे पाणी असतं ते पाणी त्याला अर्पण करायचं आहे. जे आहे जे आहे ते मनापासून करा. त्यानंतर मी झाडाला हळद, कुंकू आणि अक्षदा वाहून घेते. आणि हे सगळं करत असताना मनात नामस्मरण चालू ठेवायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्हाला जर धूप दिवा बत्ती काही करता आलं तर ते करा, नाहीतर अगरबत्ती लावली साधी सिंपल तरीसुद्धा चालते. त्यानंतर तुम्हाला जितक्या शक्य आहे तितक्या प्रदक्षिणा करून घ्या. अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ जितक्या शक्य आहे तुम्हाला रोज तितक्या प्रदक्षिणा तुम्ही करून घ्यायच्या आहेत. आणि त्याचसोबत तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जाप चालू ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही जिथून प्रदक्षिणा सुरू केलेली आहे तिथे येऊन थांबायचं आहे, तिथे परत पाय पडायचं आणि प्रद परत प्रदक्षिणा सुरुवात करायची. फक्त गोल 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 फिरणं म्हणजे प्रदक्षिणा नव्हे. जिथून तुम्ही प्रदक्षिणेला सुरुवात केलेली आहे तिथे थांबून प्र परत पाय पडायचा आहे औदुंबराचा आणि परत दुसऱ्या प्रदक्षिणाला सुरुवात करायची. तर या पद्धतीने तुम्ही प्रदक्षिणा करून घ्यायच्या आहेत. खरं तर खूप काही अवघड सेवा आहे असं नाही आहे, अगदी सोपी सेवा आहे. तुम्ही आवश्यक करू शकता आणि आवर्जून करून बघा, कारण दत्त महाराजांना प्रसन्न करणं किंवा स्वामी महाराजांना प्रसन्न करणं अगदी अवघड असं नाही आहे. तुम्ही मनापासून एक फूल जरी वाहिलं ना तरी ते प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्हाला जितकी सेवा करणं पॉसिबल आहे, जितकी सेवा तुम्ही करू शकता तितकी सेवा तुम्ही अवश्य करा.
चला तर मैत्रिणींनो, आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी साधी सोपी सिंपल माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.